हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Dipali एक हाऊसवाईफ. तर आज आपल्या व्हिडिओची सुरुवात सकाळी सकाळीच झाली आहे. मुलांचे टिफिन बनवत होते मी तेव्हाच शूट करायला घेतलं, कारण आज बनवायची होती कोबीची भाजी. आणि मागच्या वेळेस जी मी कोबीची भाजी बनवलेली तेव्हाचीच एक आठवण लक्षात आली माझ्या, जे मी व्हिडिओमध्ये पण थोडंफार शूट घेतलं होतं. कोबीची भाजी बनवली की अंशुल एवढा खुश असतो, त्याला खूप आवडते कोबीची भाजी. आणि लास्ट टाईम जेव्हा मी कोबीची भाजी बनवली तेव्हा अक्षरशः त्यांनी गाणं तयार केलं होतं त्याच्यावरती की देखो गाईज मेरे मम्मीने कैसी सब्जी बनाई है करके. तर मग म्हटलं तुमच्याशी शेअर करूया. आणि सकाळी सकाळी बोलायला काय होत नाही जेवण बनवताना, कारण घरात खूप गोंधळ चालू असतो, आवरावर चालू असते सगळ्यांची. म्हटलं थोडंसं आपण शूट घेऊया आणि नंतर तुमच्याशी शेअर करूया. तर मागच्या व्हिडिओमध्ये I think me recipe share नव्हती केली. रेसिपी पण एवढं काही नाही आहे, साधी सिंपल सो कोबीची चटणी आहे, मूग डाळ, मीठ आणि लाल चटणी घालून. तर घरात सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना मीच मला आणि मुलांना, ह्यांना नाही आवडत, तर आम्हाला तिघांना अशी साधी सोपी कोबीची चटणी आवडते. तर पहिले तर नेहमीप्रमाणे मिठाची बनवून घ्यायची आहे आणि नंतर तिखट घालायचं आहे. तर मग शेंगदाण्याचं कूट वगैरे हेच मस्त लाल भाजून शेंगदाणे घ्यायचे आणि त्याचं कूट घालायचं. तर अशी काहीशी बनवली भाजी आणि त्याच्यानंतर बनवून घ्यायच्या होत्या चपात्या. तर आता हे कूट घातल्यानंतर एक वाफ काढून पहिले अंशुलला काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर तक्षूसाठी बा तिखट घालायचं. तर तुम्हाला तिखट दिसेल भाजी खूप, पण चटणी चा कलर खूप लाल आहे, त्याच्यामुळे एवढं काही हे नाही आहे, फक्त रेडनेस त्याला जरा जास्त चाललेला आहे. तर चला बनवून घेते स्वयंपाक, मुलांचा टिफिन वगैरे भरायचा आहे. पण म्हटलं भाजी बनवते तर थोडंफार शूट घेऊन तुमच्याशी म्हणजे शेअर करता येईल मला. तर असं काहीसं आहे, मुलांना खूपच आवडते भाजी कोबीची. आणि नंतर शेअर करते तुमच्याशी पुढचं रुटीन. चपात्या बनवत बनवत माझं चहा बनवणं पण चालू होतं एक साईडला. सकाळी सकाळी गोंधळात गोंधळ सगळाच असतो, कारण मुलांसोबतच त्यांच्या बाबांना पण निघायचं असतं. आणि आता चपाती भाजत होते, चहा बनवत होता, तोपर्यंत म्हटलं एक एक जणाचा टिफिन भरून घेऊया. तर अंशुलला टिफिनमध्ये चपाती कट करून म्हणजे तोडून द्यायला लागते, तर भरून घेतले मी मुलांचे टिफिन आणि गेले मग तिघं पण आवरून सगळं. सकाळी गोंधळच असतो खूप.
आज आहे नवरात्रीतला तिसरा दिवस आणि रंग होता ब्ल्यू, त्याच्यामुळं मी साडी घातली जी माझ्याकडे होती अशी.
आणि आज हे पोरगं माझ्याशी खूप खूप भांडत होतं. का भांडत होता?
दादा करती नव्हती.
नाही, दादाकडे एक साडी घालून गेली आणायला, है ना, आणि तुझ्याकडे नाही आली ना. तर मी ह्याच्याकडे ह्याच्या स्कूलचं टायमिंग होईपर्यंत माझं आवरलं नव्हतं काम बाकीचं, त्याच्यामुळे मी ह्याला घ्यायला पटकन साडी ड्रेस घालून गेले. आणि नंतर तक्षला घ्यायला जायच्या टायमिंगला मग मी सगळं हे दिवाबत्ती वगैरे करायचं होतं, त्याच्यामुळे देवपूजा, तर साडी घातली. म्हटलं आहे ब्ल्यू कलर आणि माझ्याकडे आहे, तर मग आता घालूया, थोडासा वेळ होता. तर हा एवढा मला बडबड करत होता, तू असं केलंच का, तू मला घ्यायला आली नाही साडी घालून आणि त्याला घ्यायला का चालली आहे. <laughs> आणि मी मी साडी घालून गेल्यास तर हा तर वरून फक्त मला बघतच होता, खालीच यायला तयार नाही पोरगा, हळूच बघायचं नुसतं. <laughs> आणि फ्रेंड्सला पण दाखवत होता की ती माझी मम्मी आहे, ती ती माझी मम्मी आहे. ह्यांना साडी घातल्यावर काय कौतुक वाटतं माहित नाही, पण आज स्कूलमध्ये पण लांबूनच नुसता बघायचा आणि हसायचा, खालीच यायला तयार नाही. मी त्याला म्हणते अरे ये ये ये, तर काय का बघत बसलेला तुम्हाला आज वरून. आणि साडी घातलेली खाली आलेला काय म्हटला, तू आज तयार होऊन आली, स्टोल नाही बांधलं आणि साडी घालून आली, तू कुठे चालली? म्हटलं कुठं नाही चालले, अशीच घातली, काल पण घातली होती रेड कलरची आणि आज होता कलर, तर म्हटलं चला थोडंफार आवरलेले बऱ्यापैकी, मग घातलेली. तर अशी काहीशी रिॲक्शन होती पोरांची. आणि हे प्रत्येक वेळेसचं झालंय, मी किती पण वेळा मी बोलू शकते, जेव्हा जेव्हा मी साडी घालेल तेव्हा तेव्हा ह्यांचं हे असतंच, काहीतरी कॉम्प्लिमेंट द्यायचीच असते त्यांना.
दादा
तर चला आता बाकीचे कामावरून घ्यायच्यात, कपडे वगैरे इस्त्रीला टाकायच्यात, भरपूर काम आहेत.
तुझी मोठी आहे ना, थांब किती मोठी दाखवत हाय हाय बघ ना.
आणि साहेबांना डॉक्टरकडे घेऊन जायचंय आज. ह्या असा खोकला येतोय जोरा जोरात, आणि तरी पण काय म्हणणं आहे माहितीये, गरम गरम वडापाव पाहिजे. आणि मी म्हटलं <laughs> तर मग म्हणलं डॉक्टर नाही खाऊन देणार आता तेलकट तुला, नको खाऊ.
गरम गरम वडापाव मसाला बिर्याणी.
तर मला म्हणतोय डॉक्टरकडे घेऊन जायच्या आधी वडापाव चार आणि नंतर घेऊन जा, जर त्यांनी सांगितलं तर मी खाऊ नाही शकणार. म्हणजे वडापाव खाऊन पाच मिनिटात डॉक्टरांकडे जाणार आहे आणि म्हणतोय त्यांच्याकडे जायच्या आधी मला वडापाव चार, मग नंतर जातो आणि मग त्यांचं सांगितलेलं ऐकतो, पण त्याच्या आधी वडापाव खायचा आहे. हा असं करायचं करायचंय, खोकला जास्त वाढेल तुझा.
हा हा नाही मला खायचं वडापाव,
खायचाय वडापाव
मला खायचं वडापाव खायचा वडापाव खायचं.
असं असा खोकतोय खूप. तर आता त्याला पण डॉक्टरकडे न्यायचंय. पहिली घरातली कामं आवरून घेते आणि त्याच्यानंतर बाळाला डॉक्टरकडे न्यायचं आहे, कपडे इस्त्रीला टाकायचे आहेत, बेडवरती कपडे पडलेत, जरा घड्या करायचे ते करायचे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज सकाळची अगरबत्ती वगैरे म्हणजे देवपूजा केलेली दाखवली नाही, कारण आता फुलं वगैरे खूप सुकलेत देवाच्या पुढचे, तर फुलं घेऊन यायचं होतं मगाशीच, पण त्यांच्याकडे फुलं आलेली नव्हती दुकानात. मग त्या म्हटल्या चार वाजता येणार आहे, तर मग आता संध्याकाळी जाऊन मी आता थोड्या वेळाने घेऊन येणार का घरातलं आवरून थोडंसं दिवाबत्तीच्या टायमिंगला, आणि मग ते चेंज करून नंतर तुम्हाला दाखवणार, कारण मी आज तुमच्या शेअर नाही केलं, सकाळचं देवपूजा माझी झाली. तर चला बाकीचे काम आवरून घेते आणि त्याच्यानंतर जाऊन येतो मी डॉक्टरकडे, इस्त्रीचे कपडे टाकून येतो आणि मग तक्षू खाणारे वरण भात
वडापाव वडापाव नाही वडापाव
वरण भात <laughs> बघूया काय होतंय. मला मला नाही इच्छा द्यायची ह्याला वडापाव, पण त्याला का खायचा आहे माहित नाही.
नाही मला खायचं
बाळा नीट झाल्यावर खाऊ.
नाही, मला आता खायचं.
चला बघूया. तू येणार आहे आमच्यासोबत? नाही ना, एकटा बसणार घरी? फोन ठेव की. <laughs> नाही, मला पैसे द्यायला लागेल ना तिथं. दादा मी जाऊ. चला कामावरून घेते आणि नंतर निघतो आम्ही, है ना?
आणि मी घरी जाणार
आणि आम्ही घरीच राहणार. पण मी ह्याला एकट्याला नाही ठेवणार, कारण आता दिवा वगैरे कंटिन्यू घरात चालू आहे, तर भीती वाटते थोडीशी.
मम्मा मला नाही झाली सर्दी.
स्कूलमध्ये घेऊन यायच्या वेळेस तक्षला जात असते पाच दहा मिनिटासाठी ठेवून, पण आता डॉक्टरकडे किती वेळ लागेल माहीत नाही, त्याच्यामुळे नाही ठेवू शकत घरी. चला आवरून घेते.
मम्मी मला नाही झाली सर्दी.
हो हां, थांब, सरळ सरळ बस, सरळ बस.
मम्मी चाल
केस केस केस. काय विचारत होतं तुम्हाला?
साडी घालायला कुठून शिकली?
कुठून शिकली? मला येत नसेल, मला येत नसेल का?
येतं पण पिन लावायला कुठे शिकली तू?
माझं मीच शिकले.
मग अजून कुठं कुठं पिन लावली?
नाही, फक्त इथं एक लावली, इकडे एक लावली,
काय
असंच लावायची असते.
साडीला पिन लावायची का?
हो.
साडी
ह्याला मी जेवण बनवलं तरी ह्याला प्रश्न पडतात, साडी घातली तरी प्रश्न पडतात, जेवण काय बनवलं छान, तू हे बनवायला कुठून शिकली, तू हे करायला कुठून शिकली. आता साडी साडी घातली, साडी घातलेलं विचारते मम्मा तू साडी घालायला कुठून शिकली. त्याला ज्या गोष्टी आवडतात त्याच्याविषयी लगेच विचारणार, तू हे कुठून शिकली, तू हे कुठून शिकली. मला येतं बाबू सगळं.
तुझ्या आजी का शिकली ना?
<laughs> तुला तुझ्या मम्मीकडे म्हणायचं होतं ना.
हम्म तुझ्या तुझ्या आजीकडून शिकली होती?
<laughs> त्याला माझ्या आजीकडून नाही, माझ्या मम्मीकडून शिकले.
तुझ्या मम्मीकडून शिकली?
येस, माझ्या मम्मीकडून शिकले.
पण मम्मी, कुठून नाही शिकायचं, आपल्या आपल्या साडी घाली.
हम्म. मग मी तुला आधी काय सांगितलं? मी माझं माझं शिकले.
मग ड्रेस घालायचा.
जेवण बनवायला थोडंफार माझ्या मम्मीने शिकवलं, थोडंफार मी शिकले.
और चिकन कसं बनवूया?
चिकन माझं मीच बनवते. तो
पिझ्झा
पिझ्झा मीच शिकले, पिझ्झा माझ्या मम्मीला नाही येत.
पिझ्झा कसं बनवते ते तुम्ही सांगा.
गाईज तुम्ही सांगा पिझ्झा कसं बनवतात, ठीक आहे?
हम्म. आता तू सांग पिझ्झा बनवायला.
नाही आता इथं कुठे सांगतो आपण, एक दिवशी बनवून दाखवू ना.
पिझ्झा आता आम्ही चीज बर्गर बी बनवणार आहे उद्या.
हा, veg Veg cheese burger खायचंय, बनवू संडेला, संडेला बनवू.
Cheese burger pizza. हा, मला ते ते नाही आवडत. तुम्ही बी ट्राय करायचं एकदा आणि व्हिडिओ मध्ये यायचा आणि असं लाल वाला शर्ट घालून यायचा, ग्रीन पॅन्ट बी घालून यायचा, साडी बी.
हो हम्म. बरं चला आता दादाला घेऊन जाऊया, खूप खोकला येतो त्याला.
हा.
तर आमचं ठरलं होतं की डॉक्टरांकडे जायचं आहे लगेच आता तक्षला घेऊन, पण जेव्हा डॉक्टरांना कॉल केला तेव्हा समजलं की ते साडेसहाच्या नंतर येणार आहेत. तर मग तोपर्यंत तक्षला औषधं वगैरे दिली आणि वेळ होता भरपूर, तर मग म्हटलं त्याला झोप म्हटलं थोडा वेळ आता आराम पडेल थोडा. तर त्याला झोपवत झोपवत मी पण झोपी गेले <laughs> आणि माझी भांडे खूप होती, ती भांडी राहिली घासायची. मग आता नंतर झोपेतून उठल्यानंतर पटपट भांडे घासून घेतले आणि त्याच्यानंतर किचनमध्ये थोडंसं पाणी वगैरे सांडलं होतं भांडे धुताना, तर मग सगळं किचन वगैरे पुसून घेतलं. त्याच्यानंतर किचन ओटा वगैरे क्लीन करायचा होता, तर आता मी ते सगळं क्लीन करून घेते. किचन तर पूर्ण क्लीन झालेलं आहे. आता जायचं आहे बेडरूममधला पसारा आवरायला, कारण बेडरूममध्ये सुकलेले कपडे राहिले होते घड्या करायचे आणि एक फोन चालू होता, तर म्हटलं फोनवर बोलत बोलत पटकन घड्या करून घेऊया कपड्यांच्या, कारण नंतर अजून बाकीची भरपूर कामं होती. म्हणजे तेच इस्त्रीला कपडे देणं म्हणा किंवा तक्षला डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं. आणि मुलं झोपताना त्यांना आता घरात हल्ली थंडी खूप वाजते आहे, तर मग त्यांना ब्लँकेट वगैरे घेऊन झोपा म्हटलेलं, तर त्यांनी दोघांनी दोन वेगळी वेगळी खोललेली, तर मग बेडवरती बऱ्यापैकी पसारा होता, तर मग ते सगळं आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग घरातली दिवाबत्ती वगैरे सगळं आवरून नंतर डॉक्टरकडे जायचं होतं. तर आता मी घेते आवरून.
तर बेडरूममधला पसारा सगळा आवरून झाल्यानंतर झाडू मारून घेतला छान सगळ्या घरामध्ये, कारण दिवाबत्ती करायची होती नंतर. झाडू वगैरे मारून झाला की फ्रेश झाले आणि दिवाबत्ती वगैरे करून झाली. आणि त्याच्यानंतर एक काम वाढलं, ते म्हणजे इस्त्रीचे कपडे दसऱ्याची साफसफाई करताना सगळे भरून ठेवले होते एक साईडला एका पिशवीमध्ये. पण गोंधळ असा होता की ते मोजलेच नव्हते, म्हणजे मोजले होते त्यावेळी पण लक्षात नाही की किती होते. आणि ह्यावेळेस कपडे म्हणजे खूप होते, त्यांचे पण होते, माझे पण होते, मुलांचं पण एक दोन शर्ट होते धुवायला द्यायचे. तर मग म्हटलं सगळं गोंधळ होऊन जाणार, अशीच पिशवी ठेवली तर लक्षात नाही येणार परत किती किती नाही, तर ते काढून परत मोजून भरले. आणि नंतर मग तक्षला पण डॉक्टरांकडे घेऊन गेले, त्या डॉक्टर यायचा टाईम झाला तोपर्यंत. तर चला आता जाते तक्षला डॉक्टरकडे पण घेऊन जाते आणि इस्त्री करून येते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये.
तोपर्यंत bye, thank you so much.